तर मंडळी, हा बुधवारचा दिवस आहे आणि या आमच्या नूतन ताई आहेत. माझ्या देवपूजेसाठी लागणारे सर्व फुलं आणि इतर साहित्य मी याच ताईंकडून घेत असते. तर तुम्ही या ताईंकडे मार्गशीर्ष पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य पाहू शकता. लक्ष्मी यंत्राचा फोटो, मुखवटा, पुस्तकं, 5 फळं, नारळ, 5 प्रकारच्या झाडांची पानं, ही सगळं साहित्य तुम्ही एकाच ठिकाणी खरेदी करू शकता. म्हणजे काही विसरायचा प्रश्नच येत नाही. तर मंडळी, हा आहे गुरुवारचा दिवस. एका ताईंनी कमेंट करून मला विचारलं होते की चांदीचे देव मी कसे स्वच्छ करते. तर बघा, हे पितांबरीचं रुपेरी नावाचं सिल्वरच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी एक लिक्विड मिळतं आणि त्यानेच मी हे सगळं क्लीन करत असते. अगदी काही मिनिटांमध्ये आपले देव हे स्वच्छ होतात. तर ह्या तुम्ही गणपती बाप्पाची माझं जे आसन आहे ते बघू शकता की किती छान रीत्या हे उजळून निघालेलं आहे. आणि ही तुम्ही मूर्ती बघू शकता की कशी ही काळ्या पडल्या होत्या. सरस्वती देवीची आणि माता लक्ष्मीची मूर्ती आहे आणि रुपेरी लावल्यानंतर ह्या अगदी चकचकीत झाल्या आहेत. या लिक्विडने तुम्ही चांदीच्या कोणत्याही वस्तू अगदी स्वच्छ करू शकता आणि ती वस्तू अगदी नव्यासारखी लखलखीत होते. पण फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे की तुम्ही हे लिक्विड लावल्यानंतर तुम्ही कोणत्याही लिक्विड सोपमध्ये ती वस्तू स्वच्छ धुवून घेऊन मग कोरडी करायची आहे सुक्या कपड्याने. त्यानंतर ह्या ज्या मूर्ती असतात त्या अगदी 4 ते 5 दिवस अगदी छान अशा राहतात. तर मी हे स्वामींचे काही नवीन वस्त्र खरेदी केलेले होते. तर साई शृंगार भवन या शॉपमधून मी ही वस्त्र घेतलेली होती. तर या शॉपचा ना डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तर हे वस्त्र अगदी मला 80 रुपयाला पडले होते आणि खूप छान आहेत. यातलं आज मी गुलाबी रंगाचं वस्त्र हे स्वामींना परिधान केलेलं होतं. तर स्वामींना हे वस्त्र अगदी अगदी छान असं उठून दिसत होतं. सुंदर असं गुलाबी रंगाची शेवंतीची फुलं सुद्धा मला अनायसे आज मिळालेली होती. तर सर्व देवघरातील पूजा मी आधी करून घेतली. तर मैत्रिणींनो, घरात कोणतीही पूजा असेल तर ती मांडण्यापूर्वी आपल्याला आपलं देवघर अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवांना स्वच्छ करून देवघरातली देवपूजा संपूर्ण झाल्यानंतरच मग तुम्ही कोणतीही पूजा मांडणी ही करू शकता. त्यामुळे कितीही वेळ लागला तरीही मी सर्व कामं आधी करून घेते आणि त्यानंतर पूजेच्या मांडणीला सुरुवात करते. तर मंडळी, आजचा गुलाबी रंगात सजलेला माझा देव्हारा तुम्ही बघू शकता. ही गुलाबी रंगाची शेवंती खरंच देवांना वाहिल्यानंतर ना देवघर अतिशय सुंदर दिसतं.
छान गुलाल उधळल्यासारखा आजचा देव्हारा गुलाबी रंगामध्ये रंगला होता आणि खूप प्रसन्न पूजा वाटत होती. हे सगळं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज गुलाबी रंगाची थीम करण्याचा प्लॅन केलेला आहे. तर मी सगळे ऑप्शन्स काढून विचार करत होते की कोणत्या वस्त्राचा पूजेमध्ये मी आज वापर करू आणि खूप डोकं लढवल्यानंतर पैठणीचं वस्त्र मी चौरंगावरती लावून घेतलं. तर बघा, नेहमी पूजेचे माझे व्हिडिओ बघून मला एक प्रश्न विचारला जातो की तुम्ही देवांची बैठक कशी तयार करता देव्हाऱ्यामध्ये. तर हीच ट्रिक वापरून मी छोट्या साईजचे थर्माकॉल तिथे वापरते आणि त्याला मी छोट्या बॅकड्रॉपमध्ये हे कन्वर्ट करते. आणि टाचण्यांच्या साहाय्याने तुम्ही कोणतंही वस्त्र अगदी व्यवस्थितरित्या बॅकड्रॉप म्हणून हे लावू शकता. तुम्हाला जर बॅकड्रॉप तयार करण्यासाठी जर असे थर्माकॉल नाही मिळाले तर काहीच घाबरायचं कारण नाही. तुम्ही जे जाड असे कार्डबोर्ड असतात किंवा एखादा खोका असतो त्याचे सुद्धा पुठ्ठे असतात ना, ते वापरू शकता. किंवा दुकानामध्ये सुद्धा तुम्ही मोठ्या साईजचे असे पुठ्ठे हे विकत घेऊन त्याला जर तुम्ही कोणतंही वस्त्र लावलं आणि त्याला स्टॅपलरच्या साहाय्याने जर तुम्ही फिट केलं ना, तर त्याचा तुम्ही हवा तसा वापर हा बॅकड्रॉप म्हणून करू शकता आणि पुन्हा मग तुम्ही ते रियूज सुद्धा करू शकता. आणि मागे हा लाईट पिंक कलरचा बॅकड्रॉप मी ह्या थर्मोकॉलवरती संपूर्ण असा टाचण्यांच्या साहाय्याने फिट करून घेतला होता. आणि हे जे माझ्याकडे गुलाबी रंगाचं कमळाचे प्रिंट असलेले एक टेबल रनर आहे ते मी त्याच्यावरती असं कव्हर करून घेतलं. म्हणजे सिंपल असं छान असं एलिगंट लुक देणारं माझं बॅकड्रॉप हे तयार झालेलं होतं. त्यानंतर मी मुख्य पूजेची ही सुरुवात केली. सर्वप्रथम नेहमीप्रमाणे मी अक्षतांच्या साहाय्याने अष्टदल कमळ हे बनवून घेतलं, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं. तुम्ही इथे तांदळाऐवजी गहू सुद्धा वापरू शकता. तर आपल्या या महालक्ष्मीच्या पोथीमध्ये नाही मांडणी कशी करायची या संदर्भात डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर जे कोणी पहिल्यांदाच व्रत करणार असतील तर ते पुस्तकामध्ये बघून आपली पूजा ही व्यवस्थित मांडू शकतात. तर बघा, माझी ह्यावेळी ना खूप फजिती झालेली होती, कारण मला पूर्वतयारीला ना वेळच मिळाला नव्हता. त्यामुळे हे जे मी वस्त्र सिलेक्ट केले होते देवी आईसाठी ते कलशापेक्षा मोठे होते, त्यामुळे मी इथे 2 कलश घेतलेले आहेत आणि ऐनवेळी मला इथे उठून दुसरं हे कलश घ्यावं लागलं होतं. तर तुम्ही जे वस्त्र देवीला वापरणार आहात ते आधी तुम्ही ट्राय करून बघा आदल्या दिवशी, म्हणजे तुमचा ना मुख्य पूजेच्या दिवशी ना खूपसा वेळ हा मांडणीमध्ये वाया जाणार नाही आणि तुम्ही जास्त वेळ तुमच्या वाचनासाठी, नामस्मरणासाठी देऊ शकता. तर मग मी दुसरा तांब्या हा घेतला जो मला वर ठेवायचा होता आणि त्यामध्ये मी हळद कुंकू, अक्षता, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, दुर्वा हे सर्व साहित्य घालून घेतलं. त्यानंतर 5 प्रकारच्या झाडांची पाने ही छान अशी लावून घेतली आणि आता वेळ आली होती मुखवटा लावायची. तर हा मुखवटा मी ह्या वर्षी नवीनच खरेदी केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि जिवंत असे देवी आईचे डोळे आहेत. तर हा फायबरचा मुखवटा आहे आणि हा मी शृंगार वस्तू भांडारमधून घेतलेला आहे आणि ह्या शॉपचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ऑनलाईन जर तुम्हाला खरेदी करायचे असतील असे मुखवटे तर ते सुद्धा तुम्ही तिथून खरेदी करू शकता. तर हे देवी आईचं सुंदर असं गुलाबी रंगाचं तुम्ही वस्त्र बघू शकता. तर हे वस्त्र ना मी मागच्या वर्षी खरेदी केलेलं होतं, पण मी वापरलं नव्हतं कारण ते थोडंसं मोठं होतं. तर ही माझी भाची काल आमच्याकडे आलेली होती आणि ती सुद्धा बघत होती की आपली आत्या काय काय करते. तर मी संपूर्ण पूजा झाल्यानंतर रांगोळी काढून घेतली. खरं तर तिन्ही बाजूंना मला ही रांगोळी काढायची होती, पण माझा देव्हारा हा भिंतीला लागून असल्यामुळे त्या कोपऱ्यामध्ये रांगोळी काढणं जरा कठीण होतं. म्हणून मग मी समोरच्या बाजूने फक्त कमळांच्या स्टेन्सिलच्या सहाय्याने छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि यामध्ये सुद्धा मी 2 शेडचा वापर केला होता, जेणेकरून आपली रांगोळी छान अशी उठून दिसेल. तर ना मी मागे पण एका व्हिडिओमध्ये माझे स्टेन्सिल दाखवले होते आणि तुम्हाला सांगितलं होतं की हे जे प्लॅस्टिकचे जे साचे असतात ना ते स्वस्त पण असतात आणि आपल्याला उंबरठ्याला किंवा मोठ्या पट्ट्यांच्या ज्या रांगोळ्या काढायच्या असतात आपल्या पूजेच्या साईडला वगैरे पण ह्या काढायला अगदी छान पडतात. तर ह्या प्लॅस्टिकचे साचे तुम्ही वापरत जा, कारण की जे लाकडी साचे असतात ना ते तर बारीक त्यांची जाळी असते आणि त्याला रांगोळी सुद्धा तुमची तितकी चाळलेली पाहिजे, बारीक रांगोळी लागते त्याला. आणि मला तरी ना हे प्लॅस्टिकचे स्टेन्सिल ना बरे वाटतात, मी तुम्हाला खरं सांगते, कारण त्याने ना खूप छान अशी फाईन रांगोळी आपली पडते. तर मी आणि केशवी ना मिळून छान अशी आरती केली आजची देवीची आणि तिला सुद्धा ना हे सगळं नवीनच होतं म्हणून ती सुद्धा सगळं हे कुतूहलाने बघत होती आणि अनायसे ना तिने सुद्धा गुलाबी रंगाचे फ्रॉक घातले होते. तर तुम्हाला ना मी आजची पूजा जरा जवळून दाखवते की मी पूजेची मांडणी कशी केलेली होती. तर दरवर्षी ना आपली पूजेची मांडणी ही सारखीच असते, पण आपण जो मुखवटा वापरतो, ज्या श्रद्धेने आणि तन्मयतेने आपण पूजा मांडतो ना, मला वाटतं त्यानेच आपली पूजा ही खुलून दिसते आणि त्यामुळेच देवीच्या चेहऱ्यावरती ते तेज असतं ना ते झळकत असतं.
तर संपूर्ण देवघर आणि महालक्ष्मी आईची पूजा ही एकाच रंगामध्ये रंगलेली होती. अत्यंत सुंदर अशी ही पूजा दिसत होती. तर ना देवीचा हा मुखवटा घेताना पण मनामध्ये धाकधूक होती की एवढा मी मुखवटा महाग आहे तर घेऊ की नको. आणि आपण 2-3 दिवसापासून ह्या पूजेची तयारी करत असतो, पण जेव्हा देवीचं रूप साकारलं जातं, संपूर्ण पूजा होते ना, तेव्हा आपल्या कष्टाचं चीज झालं असं वाटत होतं. कारण मी खरं शब्दात नाही सांगू शकत की मला देवी आईकडे बघताना खरंच काय वाटत होतं. मला ना असं वाटत होतं की माझ्या डोळ्यांचे अगदी पारणे फिटले आहेत देवी आईचे दर्शन घेताना. तर माझी ना सगळी मांडणी वगैरे झाल्यानंतर मी पोथी वाचायला घेतली. तर माझ्याकडे ना पांढऱ्या रंगाची जुनी पोथी आहे, ती ना माझ्या सासूबाईंची पोथी आहे, तर मी तीच वाचते. याचा फॉन्ट आहे ना मोठा आहे आणि याच्यामध्ये ना कथा सुद्धा खूप सुंदर आणि साध्या शब्दामध्ये वर्णन केलेली आहे. तर ही पोथी आहे ना बाजारामध्ये अजून सुद्धा मिळते. अगदी माझ्या फुलवाल्या ताईंकडे सुद्धा विक्रीसाठी ही पोथी होती. तर पोथी वाचताना ना तुम्ही कोणतीही घाई गडबड करू नका, सगळी तुमची कामं करून घ्या आणि त्यानंतर शांत चित्ताने मोठ्याने घरातल्या सगळ्यांना एकत्रित करून ही पोथी तुम्ही वाचा, जेणेकरून सर्वांच्या कानावरून ही कथा जाईल. तर घरातल्यांना सुद्धा ही कथा ऐकवा, त्यांच्या सुद्धा कानावरती शब्द पडतील. आणि मंडळी, अशा प्रकारे आजच्या पूजेची सांगता ही देवाला नैवेद्य दाखवून झाली होती. तर साधा सोपा असा मेन्यू होता, तुम्ही बघू शकता. तर आज गोडाचा शिरा होता, मेथीची भाजी होती, हिरव्या वाटाण्याची भाजी होती, वरण भात, पापड असा मस्तपैकी मेनू होता. आणि त्यानंतर आजचा दिवस अशा प्रकारे आम्ही साजरा केला होता. तर हा आजचा व्हिडिओ आहे. तर आजपासून ना दत्त जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाला या मठामध्ये सुरुवात झालेली आहे. तर परमपूज्य दत्तदास श्री चाळके महाराज यांच्या या देवस्थानामध्ये आजपासून दत्त जयंतीचा महोत्सव म्हणजे हा संपूर्ण एक आठवडा हा इथे साजरा केला जातो, तो दत्त जयंतीपर्यंत. तर इथे ना वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर बाहेरच ना हे छान असे देखावे त्यांनी लावलेले होते. छान इथे साईबाबांचा देखावा होता, त्याच्यानंतर 12 ज्योतिर्लिंगांचा देखावा होता. आणि आतमध्ये तर गेल्यावरती तर मी इतकी थक्क झाले होते. इतक्या सुंदर सुंदर फुलांच्या माळा ते स्वतः बनवत होते सर्वजण भक्तगण मिळून. आणि देवांना इतक्या सुंदर प्रकारे सजवलेलं होतं. संपूर्ण मठामध्ये ना फुलंच फुलं होती. खूप साऱ्या फुलांची रचना ना संपूर्ण आठवडाभर इथे केली जाते. स्वतः हार इथे भक्तगण देवांसाठी बनवतात, तिथे सेवा करतात संपूर्ण आठवडाभर. आणि शेवटच्या दिवशी तर अखंड नामस्मरण इथे दत्तगुरूंचं चालू असतं आपल्या दत्त जयंतीपर्यंत.
तर आज या सप्ताहाचा पहिला दिवस होता, तर त्यामुळे इथे ना सत्यनारायणाची पूजा होणार होती, त्यामुळे सर्वांची ही लगबग चालू होती. तुम्ही बघू शकता संपूर्ण जितकेही इथे देव आहेत, फोटो आहेत, त्याला त्यांनी फुलांनी सजवलेलं होतं. आणि इथे आल्यावरती आपल्या मनाला जी मनशांती मिळते ना, ती शब्दात आपण खरंच वर्णनच नाही करू शकत. आणि आपले दत्तगुरू आहेतच असे की आपण त्यांचं नामस्मरण केलं किंवा त्यांच्या मूर्तीकडे ध्यानस्थ होऊन बघत जरी राहिलो तरी सुद्धा आपल्याला परम सुखाची प्राप्ती होते.
तर मंडळी, आजच्या भागामध्ये तुम्ही पाहिलंतच की मी कशी पूजा केली, कशी मांडणी केली होती. तर मंडळी, महालक्ष्मी आईची कृपा आपल्या सर्वांवरती अशीच राहू दे. आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर याची प्राप्ती होऊ देत. आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, कष्ट हे दूर होऊ देत आणि देवी आईची कृपा आपल्या सगळ्यांवरती आयुष्यभर अशीच राहू देत, अशीच मी देवी आईच्या चरणी प्रार्थना करते. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर बोल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. केशी बोल श्री स्वामी समर्थ बोल.
श्री स्वामी समर्थ.
Bye bye.